मामाच्या गावाला चाललाय.
और विशाल चट्टानों से भी
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजच खूप दिवसानंतर आज हा ब्लॉग बनवते, कारण तर चला आजचा ब्लॉग असा आहे की आता आम्ही चाललो माझ्या माहेरी, म्हणजे स्वरा शौर्याच्या मामा.
दीदी, मम्मा,
तर मी चालले माझ्या माहेरी, म्हणजेच की स्वरा शौर्याच्या मामाच्या गावाला चालले ते. तर चला खूप दिवसानं
माझ्या मामा गावाला माझ्या मामा गावाला मला बाळाचं
तर इथं स्वरा आणि शौर्य सकाळ सकाळ रेडी होत आहेत आणि माझं पण आवरायचं बाकी आहे. तर चला पटकन आवरून घेते आणि शौर्यला पटकन आवरून तयार करते. तर फायनली आता आम्ही रेडी होतो आणि चला आजचा ब्लॉग हा पूर्ण आमचा Traveling ब्लॉग असेल. तर मी चालले या दोघांना पहिल्यांदा घेऊन प्रवास करणार आहे. तर चला आता आम्ही रेडी झालेलो आहोत जाण्यासाठी. तर इथं स्वरा आणि शौर्य रेडी झालेले आहेत आणि बाहेरच आहेत. शौर्य तर लगेच बाहेर जायला. तर चला आजचा आमचा Traveling कसं होते काय होते तुमच्यासोबत शेअर करते. तर चला पटकन आपण जाऊया. स्वरा चालली कुठं?
मुंबई.
मामाच्या गावाला. चला मुंबईला. स्टेशनला येऊन पोहोचलेलो आहे. शौर्य कुठे चाललाय? मामाच्या गावाला चाललाय. चला गावचं स्टेशन आहे. तर फायनली आता आम्ही कुर्ल्याला पोहोचलेलो. मी घरी चाललोय. शौर्य
दाखव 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 रे.
आम्ही सकाळीच घरी पोहोचलो होतो आणि नंतर खूप गप्पा गोष्टी झाल्या आणि त्यानंतर आता फ्री झालेलो आहोत.
तर आता आम्ही बघत आहोत श्रीमद रामायण.
आणि स्वरा इथे आहे आणि हे बघा इथे शौर्य दंगा मस्ती चालू आहे. आणि हा बघा छोटूसा गोलू आहे, गोलू कोण आहे? तर हा इथे गोलू आहे.
हाय कर गोलू, हाय.
हाय कर, हाय. हा, तर हा गोलू आहे, खूप छान आहे.
माझ्या मामाचा छोटा मुलगा.
तर हा माझ्या मोठ्या भावाचा मुलगा आहे लहान, आणि दुसरा पण आहे. आणि आई थोडं कामासाठी निमित्ताने बाहेर गेलेली आहे, तर आम्ही घरात कसं बघतोय काय आहे? तर आम्ही खूप व्यवस्थित, आणि त्यांना माहितीच नव्हतं आज आम्ही येणार आहे, त्यांना सरप्राईज झालं, त्यामुळे पुढं कंटिन्यू नाही केलं. तर घरी आल्यावर सगळे जण खुश झाले, आई होती घरी, सर्वजण होते. तर दादा आणि वहिनी ते काही अजून आले नाही, ते कामावर गेले. तर चला बघूया. तर अशा तऱ्हेने आम्ही सुखरूप पोहोचलेलो आहोत आणि खूप छान झालं Traveling ला आम्हाला. खूप म्हणजे त्रास झाला दोन मुलांना घेऊन, आणि भयंकर म्हणजे बसायला सुद्धा जागा नव्हती, तरी सुद्धा आलो. आणि पूर्ण लोकलला सुद्धा पूर्ण गर्दी होती. तर फायनली आम्ही आता घरी पोहोचलेलो आहोत आणि मुलं खूप एन्जॉय करतात तेव्हा शौर्य. तर हे माझ्या आईचं आमचं घर आहे माहेर. ते पुढे आता आम्ही फिरायला वगैरे सर्व काही जाणार आहे पूर्ण. तर एन्जॉय करतो. हाय, काय काय काय, हे बघा इथं मस्त गॅलरीत खेळायला वगैरे मुलं खेळत आहेत. काय देऊ तुला कुठे? आणि इथे शौर्य, आणि शौर्य तर फुल मस्ती करण्यामध्ये आहे. हाय कर, हाय हाय. हे बघा शौर्य इकडून जातो आणि तिकडून यायला, आणि खूप स्वरा इथे टीव्ही एन्जॉय करते. आणि श्रेयस दाखवते मी. आमचा श्रेयस आणि आमचा गोलू. हा, आणि खूप एन्जॉय करते. हर्ष, गोलू, आई कुठे गेली? आई कुठे गेली? 2 वर्षाचा आहे आणि खूप खूप क्यूट आहे ना बच्चू. हाय कर, हाय गोलू. श्रुतिक नाव आहे, तर आम्ही सगळे त्याला गोलू म्हणतो. हाय कर, हाय. तर चला आता आजचा ब्लॉग मी शौर्याची अशीच मस्ती चालू आहे. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. तर पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय.